गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. दारू पिऊन अल्पवयीन मुलाला बरोबर घेऊन किराणा दुकानात शिरून गोंधळ घालून दुकानातील वस्तू रस्त्यावर फेकून दिल्या. महिलेकडे खंडणीची मागणी करून डांगडिंग करणाऱ्या गुन्हेगाराला आंबेगाव पोलिसांनी पोलिसांचा हिसका दाखवलाय. प्रथमेश गुजर असे या गुन्हेगाराचं नाव आहे. त्याच्याबरोबरच्या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रथमेश गुजर याच्यावर यापूर्वी सहकारनगर पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल आहे. याबाबत आशा कुसवाहा यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार संतोष नगरमधील नवभारत प्रोव्हिजन स्टोअरमधील गुरुवारी दुपारी 2:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथमेश गुजर आणि एक अल्पवयीन मुलगा हे दोघे दारू पिऊन नवभारत प्रोव्हिजन स्टोअर या दुकानात आले. त्यांनी दुकानातील महिलेला खंडणी मागितली. त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा प्रथमेश गुजर याने त्यांना शिवीगाळ करून हातातील हत्यार फिर्यादीवर उगारले. त्यांच्या दोन्ही मुलांना ठार मारील अशी धमकी दिली. दुकानाच्या काउंटरवर ठेवलेल्या वस्तू दुकानासमोरील रोडवर फेकून देऊन नुकसान केले. प्रथमेश गुजर याचा हा धिंगाणा पाहून रोडवर पाहून लोक जमा झाले. तेव्हा लोकांकडे पाहून त्यांना तो म्हणाला, तुम्ही येथून निघून जावा, नाही तर तुम्हाला बघून घेतो. त्यामुळे लोक निघून गेली. याची माहिती मिळताच आंबेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गोंधळ घालणाऱ्या प्रथमेश गुजरसह दोघांना ताब्यात घेतले. गुजर याच्यावर आर्म ॲक्ट, खंडणी मागणे, सार्वजनिक शांतता भंग करणे अशा विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.